नमस्कार, आज आपण महाराष्ट्राशी संबंधित सामान्य ज्ञानाचे 10 प्रश्न बघणार आहोत. हे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. प्रश्न 1 आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? तर याचं उत्तर आहे 1 मे 1960. महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. मुंबई राज्याचे विभाजन होऊन महाराष्ट्र व गुजरात ही दोन राज्ये निर्माण झाली. 1 मे हा महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. 2 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती? तर याचं उत्तर आहे मुंबई. मुंबई ही महाराष्ट्राची आर्थिक राजधानी असून महाराष्ट्र विधानसभेचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे भरते. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आणि उपराजधानी आहे नागपूर. 3 नंबरचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर याचं उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण हे एक दूरदर्शी नेते होते व त्यांनी महाराष्ट्राच्या विकासामध्ये मोठे योगदान दिलेले आहे. 4 नंबरचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर याचं उत्तर आहे अहमदनगर. अहमदनगर हा जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे. आपला 5 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? तर याचं उत्तर आहे मुंबई शहर. महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर हा आहे. क्षेत्रफळ, मुंबई शहराचे क्षेत्रफळ कमी असले तरी लोकसंख्या खूप जास्त आहे. आपला 6 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील प्रमुख नद्या कोणत्या? तर याचं उत्तर आहे गोदावरी, भीमा, कृष्णा, तापी आणि पैनगंगा. महाराष्ट्रातील प्रमुख नद्या कोणत्या? तर याचं उत्तर आहे गोदावरी, भीमा, कृष्णा, तापी आणि पैनगंगा. आणि एक महत्त्वाचं म्हणजे गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. हा पण प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो की महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? तर याचं उत्तर आहे गोदावरी. गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. आपला 7 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते? तर याचं उत्तर आहे कळसुबाई. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे कळसुबाई आणि याची उंची आहे 1646 मीटर. आणि कळसुबाई हे शिखर महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कळसुबाई हे शिखर महाराष्ट्रामध्ये अहमदनगर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. आपला 8 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? तर याचं उत्तर आहे शेकरू. महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे शेकरू. असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी. तर महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी आहे हरियल पिवळा पोपट. आणि महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल आहे तांबडा कडा.
आपला 9 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील प्रसिद्ध लेणी कोणती? तर याचं उत्तर आहे अजंठा वेरूळ. महाराष्ट्रातील प्रसिद्ध लेणी अजिंठा वेरूळ. आपला 10 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील प्रमुख लोकनृत्य कोणती? तर याचं उत्तर आहे लावणी, कोळी नृत्य, तमाशा आणि लेझिम. महाराष्ट्रातील प्रमुख लोकनृत्ये लावणी, कोळी नृत्य, तमाशा, लेझिम. लावणी हे महाराष्ट्राचे अतिशय लोकप्रिय लोकनृत्य आहे. महाराष्ट्राचे अतिशय लोकप्रिय लोकनृत्य कोणते? तर महाराष्ट्राचे अतिशय लोकप्रिय लोकनृत्य आहे लावणी.